FM band 90.8 मेगाहर्ट्सवर हे आहे Radio Manbhavan, always heart touching. आणि श्रोते हो, आज चला मतदान करूया ह्या कार्यक्रमामध्ये आपल्यासोबत आहेत सन्माननीय जिल्हाधिकारी आयुष प्रसाद सर. सर, कार्यक्रमात आपलं स्वागत, नमस्कार.
धन्यवाद. आपण मला या मन भावनच्या या कार्यक्रमामध्ये आमंत्रित केल्याबद्दल आपलं विशेष धन्यवाद.
Thank you sir. Sir, जसं की आता 13 तारखेला मतदान होणार आहे आणि जळगाव हा महाराष्ट्रातील 48 लोकसभा मतदारसंघांपैकी एक आहे. तर ह्याच्यामध्ये जे आहे आपल्या इथे, तर सर, मला विचारायला, स्वीप म्हणजे काय आणि ते कशा पद्धतीनं काम करतं?
स्वीप 2009मध्ये भारत निवडणूक आयोगाने सुरू केला होता. 2009 पासून भारत निवडणूक आयोगांचं म्हणणं होतं की जो आपले मतदार आहेत त्याला एज्युकेट करण्याची गरज आहे आणि त्याच्यामध्ये विशेषतः तीन भाग आहे. सर्वप्रथम ओव्हरऑल मतदानाची टक्केवारी वाढवणं, दुसरं जो मतदान अदरवाईज मतदान करण्यासाठी पुढे येत नसेल, ते कुठल्या ना कुठल्या कारणमुळे त्यांच्यामध्ये भय असेल आणि त्याला म्हणजे मतदान करण्यापासून त्यांची इंटरेस्ट नसेल, तर त्यांनी मतदानसाठी पुढे यावं. आणि तिसरी गोष्ट, रिस्पॉन्सिबल वोटर जो आहे, म्हणजे त्यांनी जबाबदार मतदार, जो जरा विचारपूर्वक त्यांनी मतदान करणं अपेक्षित आहे आणि आपली जबाबदारीने विचारपूर्वक अभ्यासपूर्वक त्यांनी मतदान करावा. या तीन गोष्टीबद्दल आपला स्वीप ॲक्टिव्हिटी असतो.
बरं सर, EVM VVPAT जे आहे त्याच्या बाबतीत काही लोकांच्या मनामध्ये शंका असते, त्याचं निरसन करण्याच्या दृष्टिकोनातून आपल्या माध्यमातून काय ॲक्टिव्हिटी राबवण्यात आली?
EVM VVPATच्या बद्दल एक विश्वास निर्माण करण्यासाठी आपण 2004 पासून EVM आणि VVPATचा वापर सुरू आहे. आणि EVM बद्दल लोकांमध्ये शंका होता, त्याच्यानंतर VVPAT आपण इंट्रोड्यूस, म्हणजे भारत निवडणूक आयोगाने इंट्रोड्यूस केला आणि त्याच्याबद्दल आज के डेटमध्ये असं 9 कारण आहे, त्याच्यामध्ये 5 टेक्निकल आणि 4 प्रशासकीय कारण आहे की EVM VVPAT म्हणजे टॅम्पर प्रूफ आहे. या संदर्भामध्ये सुप्रीम कोर्ट ऑफ इंडियामध्ये मोठ्या प्रमाणात केसेस झाले. या केसेसमध्ये प्रत्येक मॅटरमध्ये व्यवस्थित उत्तर देऊन या केसाचं निराकरण करण्यात आलं. दुसरी गोष्टी याच्यामध्ये अत्यंत महत्त्वपूर्ण आहे की या EVM VVPATच्या संदर्भात जो आंतरराष्ट्रीय स्तरावरचे जो तांत्रिक एक्सपर्ट्स आहेत त्यांनी याचा अभ्यास केला आणि याच्यावर हॅकॉथॉन 2 वेळा आयोजन करण्यात आलं आणि कधीही EVMच्या हॅकिंग म्हणजे संभव झालेला नाही. EVM जो आहे ते 100% भारत देशामध्ये निर्माण होणारे एक यंत्र आहे, एक मेकॅनिकल यंत्र आहे, म्हणजे त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची ट्रान्समिटिंग डिव्हाइस नाही आहे. या EVM VVPATमध्ये जो पूर्ण सिस्टम आहे ते त्या ठिकाणी जो लोकलाइज्ड स्टँड अलोन सिस्टम सारखा आहे आणि त्याच्यामध्ये स्पष्ट रीती या EVM VVPATच्या माध्यमातून म्हणजे मतदान करताना म्हणजे जो तांत्रिक कारण आहे की कनेक्शन कसं करायचं आहे, या सगळ्या गोष्टीमुळे EVM VVPATचा जो म्हणजे टॅम्पर प्रूफ सिस्टम आपण म्हणतो. दुसरी आहे प्रशासकीय दृष्टी, ज्यापासून EVM या VVPAT फॅक्टरीपासून बाहेर पडत आहे, म्हणजे एक बार असेंबल झाल्यानंतर ते बाहेर पडतात, त्यापासून म्हणजे मतदार झाल्यानंतर आणि काउंटिंग झाल्यानंतर त्याला अगदी पोलीस बंदोबस्त म्हणजे 3 लेअर पोलीस बंदोबस्तमध्ये त्याला ठेवण्यात येतात. त्याला प्रत्येक ठिकाणी वॉचमध्ये ठेवण्यात येतात, व्हिडिओ रेकॉर्डिंग असतो, CCTV असतो, या सगळ्या गोष्टीच्या म्हणजे कंटिन्युअस मॉनिटरिंगमध्ये ठेवण्यात येतात. प्रत्येक स्टेजमध्ये पॉलिटिकल पार्टीज, जो राजकीय पक्ष आहे, त्यांचे प्रतिनिधीला प्रत्येक स्टेजमध्ये बोलवण्यात येतात, सो that त्यांना कुठल्याही प्रकारची शंका नसावा. आणि तिसरी जो एक महत्त्वपूर्ण गोष्टी आहे की याची रँडमायझेशन म्हणजे सर्वप्रथम देश पातळीवर होतात की कुठले राज्यामध्ये हा EVM VVPAT जाणार आहे. देश पातळीनंतर त्याच्यानंतर जिल्ह्यामध्ये त्यांचे रँडमायझेशन होतात, त्याच्यानंतर प्रत्येक विधानसभा मतदारसंघामध्ये त्यांचे रँडमायझेशन होतात आणि त्याच्यानंतर प्रत्येक मतदार केंद्रावर त्यांचे रँडमायझेशन होतात. कुठले EVM कुठले केंद्रावर जाणार आहे हे ठरवणं फार अवघड आहे आणि याचे रँडमायझेशन 4 ठिकाणी 4 वेगळ्या वेगळ्या पद्धतीमध्ये होतात. आणि ज्या EVM ज्या केंद्रासाठी म्हणजे रँडमाइज झालेला आहे त्याच्या पूर्ण सप्लाय चेनसाठी एक क्लिअर कट सॉफ्टवेअर आहे, ते सगळ्यांना ट्रान्सपरंटली अवेलेबल आहे. आणि अगर एक वेळा ठरलं की या केंद्रावर या EVM या VVPATची कॉम्बिनेशन जाणार आहे, तो त्या ठिकाणी त्या EVM आणि VVPATवरच आपल्याला मतदान करावं लागतं. तर या सगळ्या तांत्रिक व प्रशासकीय कारणमुळे, आता तांत्रिक कारण मी जरा डिटेलमध्ये सांगितलं नाही क्योंकि याला सांगायला पण वेळ लागेल आणि याच्यामध्ये काय प्रमाणात एक अभियांत्रिकी नॉलेज पण आपलं असणं अपेक्षित आहे. तो मी प्रशासकीय कारण जो आहे, जे जरा general and easy to understand आहे, ते पण मी आपल्याला सांगितलं. असं एकूण 9 कारण आहे आणि या वेळोवेळी भारत निवडणूक आयोगाने प्रकाशित पण केलेलं आहे.
बरं सर, दुसरा महत्त्वाचा प्रश्न म्हणजे महिलांचा जो तक्ता आहे तो जर पाहिला, 2019मध्ये पुरुषांचा जे टक्केवारी होती 57.94 होती, स्त्रियांची टक्केवारी होती 54.10% होती आणि इतर जे आहेत 20.31%, अशी एकूण 56.11% मतदानाची नोंद झाली होती. आणि 2014च्या तुलनेत 2019मध्ये 2 टक्क्याने घसरण आपल्याला पाहायला मिळाली होती. आता 2024मध्ये एकूण जे मतदान आहे, ज्या महिला आहेत त्यांची टक्केवारी वाढावी या अनुषंगानं काय काम झालेलं आहे?
या विषयाबद्दल मी 2009 पासून आत्ताचं जो समीकरण आहे, 2006चे जो डिलिमिटेशन झालं होतं, त्याच्यानंतर 2009, 14, 19 असं 3 निवडणूक प्रक्रिया झालेली आणि चौथा निवडणूक प्रक्रिया हे रावेर 04 आणि जळगाव 03 या पद्धतीमध्ये आपण राबवतोय. 2009मध्ये टक्केवारी कमी होती, ते एक 14ला म्हणजे ते घटली, वर खाली वर खाली जाताना दिसतो, परंतु एकच रेंजमध्ये अबाउट 4-5 टक्केच्या रेंजमध्ये 50च्या रेंजमध्ये ते फिरत आहे. आता याला वाढवण्यासाठी आपल्याला अजून मेहनत करण्याची गरज आहे आणि लोकांमध्ये हा जनजागृती करण्याची गरज आहे.
सर्वप्रथम याच्यामध्ये आपण महिलांच्या संदर्भात विचारलं तर महिलांच्या मतदार वाढवण्यासाठी प्रचंड मेहनत मागचे 6-8 महिन्यामध्ये आपण केलेलं आहे. महिलांची नोंदणी या जळगाव जिल्ह्यामध्ये प्रचंड कमी होती. त्याला सुधारण्यासाठी आपण मागचे 6 महिन्यामध्ये झालेली नोंदणीचा अगर आपण विचार केला तर 33% जास्त पुरुषांच्या तुलनेने महिलांची नोंदणी या ठिकाणी झालेली आहे. त्याच्यामध्ये फक्त तरुण युवती नाही नसेल तरी म्हणजे मध्यम वयाची महिला आणि ज्येष्ठ वयाची महिला पण याच्यामध्ये समाविष्ट आहे, ज्यांची आत्तापर्यंत कधी नोंदणी झाली नाही होती. जळगावमध्ये एक पद्धत होता की महिलांनी असा विचार करायचा की लग्न झाल्यानंतरही आपण एकच वेळ मतदान नोंदणी करूया. हा पद्धत आपण बदलला की लग्न अगर आपला झाला आणि आपण इथून स्थलांतरित झाले तर आपण आपल्याला मतदारांची ठिकाण अगदी एक क्लिकवर बदलता येतो. या गोष्टीची आपण जनजागृती केली आणि महिलांना विश्वासात घेतलं आणि त्यांची नोंदणी या ठिकाणी मोठ्या प्रमाणात झाली. पुरुषांचे 1000 मतदारांच्या मागे अगर 921 पुरुष महिला मतदार होते तो आज के डेटमध्ये ते 931 पर्यंत झालेले आहे. तर ही एक वाढ आहे आणि ही तुलनात्मक वाढ आपल्याला या ठिकाणी दिसून येत आहे. दुसरी गोष्टी, ज्यावेळी आपण महिला मतदारांच्या संदर्भात चर्चा करतो, जो आपली सगळे सूचना आहे आणि मतदार जनजागृतीचा प्रयत्न आहे ते महिलांपर्यंत पोहोचत नाही अशी एक तक्रार माझ्याकडे आली होती, असा एक विचार माझ्या समोर आला होता. त्याच्या मूल कारण आहे की जो काही आपण सोशल मीडियावर बोलतो या जो काही आपला एक प्रयत्न असतो, आपला टिपिकली असा असतो की आपण एक पुरुष अधिकारी या कोई जाऊन महिला बचत गटाला संबोधित करतात आणि त्यांच्याकडून शपथ वगैरे घेतात की तुम्ही मतदान करणार आहे. आणि या एक प्रकारचा काउंटर प्रोडक्टिव्ह असतो की ते मतदारांसाठी प्रोत्साहित करण्यापेक्षा महिलांची अडचण ना समजता, महिलांचे विचार ना समजता आपण बेसिकली त्याला सूचना देतो. तो सर्वप्रथम जो आपण केलं की महिलांसाठी, महिला ज्या ठिकाणी सोशल मीडिया जास्त बघत आहे त्या प्रकारचे सोशल मीडियावर आपण मतदार जनजागृतीची सूचना देणं सुरू केलं. त्याच्या एक कारण सांगतो की महिलांच्या सोशल मीडिया जास्त, महिला सोशल मीडियावर कुठे जास्त जात आहे ते choreographic reels, skin care routine, fashion वर जात आहे आणि कुकिंग रेसिपीवर जात आहे. तर मी काय केलं की आपण जाऊन भरीतची रेसिपी जो जळगावसाठी प्रसिद्ध आहे त्याची रेसिपी तयार कसं आपले एक सुप्रसिद्ध असलेले म्हणजे एक रेस्टॉरंट ते कसं तयार करतात त्याची एक 7 मिनिटाची व्हिडिओ तयार केला आणि ते जळगावभरात आणि महाराष्ट्रभरात व्हायरल झालं आणि याची दखल भारत निवडणूक आयोगाने पण घेतली. दुसरी जो गोष्टी आपण केल्या की स्पेस ऑक्युपाईड बाय विमेन, ज्या ठिकाणी महिलांची संख्या जास्त आहे त्या ठिकाणी आपल्याला महिला जनजागृती करायची आहे. आतापर्यंत जो आपण rally, motorcycle rally, cycling rally वगैरे आपण करायच्या, जो एक गावाच्या या शहराचे मुख्य चौकवर असायच्या त्या ठिकाणी त्याचे जो प्रेक्षक होते ते अधिकांश पुरुष होते. महिला जास्त कुठे आपल्याला जास्त संख्यामध्ये आपल्याला मिळेल ते होता लग्न कार्यक्रम. तो आपण काय केलं, एकी नावाचा एक मॅस्कॉट आपण 7 तयार केला आणि त्याला बिनबुलाय मेहमानसारखा लग्न कार्यक्रमाला पाठवलं. तर त्याचा परिणाम काय झाला की त्याला बघून, हा एक कार्टून कॅरेक्टरला बघून लहान मुलं त्यांच्याकडे आकर्षित झाले आणि त्याला त्यांच्या मागे मागे महिला त्याच्या ठिकाणी आली आणि मोठ्या प्रमाणात त्याच्यामुळे यासाठी जागृती झाली. एक अत्यंत सुंदर कार्यक्रम या जनजागृतीमध्ये आपल्याकडे दिसून आला. तिसरी जो गोष्टी आहे की महिलांमध्ये एक अगर आपण कुठल्याही गोष्टीला एक सामाजिक कार्यक्रम सारखा आपण प्रस्तुत केला तर त्याच्यामध्ये महिलांचे पार्टिसिपेशन सुधारतो. यदि ते महिला बचत गट असेल, लग्नसारखा सामाजिक कार्यक्रम असेल, तर त्या ठिकाणी ऑटोमॅटिकली महिलांचं पार्टिसिपेशन सुधारतं. त्याला सुधारण्यासाठी आपण आता मतदानमध्ये महिलांना आपण एनकरेज असं केलं की आपण ग्रुपमध्ये येऊन मतदान करावं आणि त्याच्या माध्यमातून आपण प्रयत्न करतोय की महिला बचत गट असेल या कुठल्याही प्रकारचे सामाजिक फॉर्मेशन, किटी पार्टी ग्रुप असेल, योगाचे ग्रुप असेल, वॉकिंग ग्रुप असेल, सगळ्यांनी एकत्र येऊन मतदान करावं आणि याच्यामुळे आपल्याला चांगला प्रतिसाद मिळतो. आणि काही सामाजिक संस्थान आहेत ज्यांनी सांगितलं की वोट इन your fashion, तर म्हणजे तुम्ही मतदान करणं म्हणजे आपलं एक स्वतंत्र एक्सप्रेशन देण्यासारखा विषय आहे. तर तुम्ही ज्यावेळी मतदान करायला येतात तर ते नेल आर्ट असेल या तुमच्या म्हणजे फॅशनमध्ये येण्याची इच्छा असेल, म्हणजे एक फॅन्सी ड्रेस असेल, तुम्ही आपल्या संस्कृतीला दाखवणारे एक वेशभूषा असेल, त्याच्यामध्ये आपण येऊ शकता, एक ग्रुपमध्ये येऊ शकता आणि त्याच्यासाठी काय पारितोषिक पण ठेवण्यात आलं आहे. आणि याच्यासाठी एक स्पर्धा जिल्हास्तरीय पण आपण आयोजन करतोय. या सगळ्याच्या माध्यमातून महिलांच्या या मतदान प्रक्रियेमध्ये म्हणजे इंटरेस्ट आणि त्याची पार्टिसिपेशन वाढवण्यासाठी आपण मेहनत घेतली आणि मला आशा आहे की त्याचा प्रतिसाद जळगाव जिल्ह्याची महिला देणार.
खूप छान माहिती होती सर. ह्या सुंदर अशा जनजागृतीपर गीतानंतर सर कार्यक्रमात परत एकदा तुमचं स्वागत. सर, मला विचारायला आवडेल की जे दिव्यांग आहेत, मतदार आहेत आणि 75 वर्षावरील जे मतदार आहेत त्यांच्यासाठी मतदानासाठी काय प्रणाली आपण राबवली?
आपल्याकडे जो दिव्यांग बांधव मतदार आहे आणि जो 85 वर्षपेक्षा जास्त वयाचे मतदार आहेत त्यांच्यासाठी भारत निवडणूक आयोगाने होम वोटिंग या घरी जाऊन मतदान नोंदवण्याची एक संधी त्यांना दिली होती. 12 ड नावाचे एक फॉर्म आपण सगळे 85 वर्षपेक्षा जास्त आणि आपले जो 40%पेक्षा जास्त दिव्यांग मतदार आहेत त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला. त्याचा परिणाम हे झाला की जवळपास 1500 मतदारांनी याच्या नोंद केला की त्यांना या पद्धतीमध्ये मतदान करायची आहे. प्रत्येक विधानसभा मतदारसंघामध्ये आपण 12 टीम तयार करून प्रत्येकाच्या घरी पाठवलं. त्या घरी जाऊन त्यांनी मत नोंदवण्याचा कार्यक्रम घेतला. 4 आणि 5 तारीखला या कार्यक्रम पहिल्या फेरी याच्यामध्ये झाला. पहिल्या फेरीच्या कार्यक्रमामध्ये 87% ज्येष्ठ नागरिक आणि दिव्यांग बांधव ज्यांना या गृह मतदानाच्या संधी प्राप्त होतात त्यांनी मतदान केले. याचा परिणाम आपल्याला एक काही लोकांनी खूप वर्षपासून म्हणजे ज्येष्ठ नागरिक जो घरातून बाहेर पडू शकत नव्हते, ते बेड रिडन होते, ते काही वर्षापासून त्यांनी मतदान नाही केलं होतं. काही 103 वर्षाचे एक ज्येष्ठ नागरिक होता, त्यांनी खूप वर्षापासून मतदान नाही केलं होतं. या सर्व लोकांना मतदान करण्याची संधी मिळाली. त्यांच्या जीवनमध्ये एक आनंद झाला की त्यांनी परत आपल्या देशासाठी आपला एक मत व्यक्त करून मतदान केलं.
सर, जसं की आमच्या रेडिओ थ्रू आम्ही सांगितलं होतं की जिल्हाधिकारी आपल्या भेटीला येणार आहेत, तर काही प्रश्न होते. आमच्या श्रोत्यांनी विचारलेला प्रश्न आहे की पहिल्यांदा मतदान करणारे जे नवीन मतदार आहेत त्यांची नोंदणी किती आहे? आणि दुसरा एक प्रश्न होता की आपल्या मतदारसंघाच्या मतदारांचं स्वरूप कसं आहे, म्हणजे जसं शहरी, ग्रामीण, शिक्षित, अशिक्षित, आदिवासी, असे दोन प्रश्न होते.
पहिल्यांदा मतदान करणाऱ्याची संख्या यदि आपण विचार केला तर 18 से 23 या वयोगटामध्ये जवळपास 3 लाख लोक आहेत. आणि त्याच्यामध्ये आपल्याकडे पहिल्यांदा असं झालं की 18-19 वयोगटाचे मतदारांची संख्या जळगाव जिल्ह्यामध्ये 50,000च्या आकड्याच्या पुढे गेलेली आहे. आणि या आकडा आज से 6 महिन्यापूर्वी फक्त 16,000वर होता आणि मागचे काही महिन्यामध्ये 400पेक्षा जास्त कॉलेजेस, विद्यापीठमध्ये, महाविद्यालयामध्ये 10वीच्या निकालच्या आधारावर सगळ्यांना शोधून आपण 50,000 पुढे घेऊन गेलेलो आहे. आणि ही अत्यंत सुंदर गोष्टी आहे की एवढे जास्त मतदार, 3 लाख मतदार म्हणजे आपले पूर्ण मतदारसंघाचे, जिल्ह्याचे मतदारसंघाचे 10% जण पहिल्यांदा मतदान करण्याची संधी त्यांना मिळणार आहे. काही लोक पहिल्यांदा मतदान करेल, मला हा विश्वास आहे, परंतु पहिल्यांदा संधी मिळणारे 3,25,000 लोक आहे. त्याला मी यही विनंती करतो की आपला जो एक मतदार चिठ्ठी आहे, जो वोटर इन्फॉर्मेशन स्लिप आहे, आपल्याकडे फिजिकल कॉपी आपला प्राप्त असेल. यदि नसेल तो माझी आपल्याला विनंती आहे की आपण ऑनलाईन जाऊन आपली डिटेल्स टाकून electoralsearch.eci.in या वेबसाईटवर जाऊन तुम्ही आपला मतदार यादीमध्ये नाव कुठे आहे, कुठले मतदार केंद्र आहे, त्या ठिकाणी आपण डाउनलोड करू शकता. हा डाउनलोड झाल्यानंतर आपण आपलं माहीत असणार आहे की कुठे आपलं मतदान आहे. अगदी वेळ कमी लागतो. आणि एक टॅबुला रसा नावाचा एक कॉन्सेप्ट आपण या ठिकाणी राबवला होता. टॅबुला रसाचा अर्थ आहे की एक ग्रीक फिलॉसॉफीमधून येतो, जिसको आपण म्हणतो क्लीन स्लेट. तो क्लीन स्लेट असा कॉन्सेप्ट आहे की मतदार जो नव नव मतदार आहेत त्यांच्यासाठी एक क्लीन स्लेट त्यांच्यासमोर उपलब्ध आहे. ज्यावेळेला आपण म्हणतो की भारत देश स्वतंत्र आहे, त्याचा अर्थ हे आहे की आपल्याला आपले लोकप्रतिनिधीला निवडण्याचा अधिकार आहे. हा लोकप्रतिनिधी आपल्याबद्दल नियम तयार करणार, देशाची बजेट तयार करणार, कर किती लागणार आहे ते ते ठरवणार इत्यादी. तो ज्यावेळ या आपली प्रत्येक व्यक्तींच्या जीवनमध्ये हा स्वतंत्रचा एक अनुभव त्या क्षणी होतो ज्यावेळ हा व्यक्ती पोलिंग बूथ अंतर्गत, मतदार च्या बूथ अंतर्गत ते उभे राहतो आणि त्यांच्यासमोर हा EVM असतो आणि ते ते त्यांच्याकडे हा एक क्षण म्हणजे ते खरं स्वतंत्र आहे. त्या क्षणामध्ये त्यांनी जो निर्णय घेतला त्याच्याबद्दल कुठलेही व्यक्ती त्यांना म्हणजे जबाबदार धरू शकत नाही. त्यांना ज्यांना मतदान करायची इच्छा असेल ते त्यांना मतदान करू शकतात. आणि यदि त्या यादीमध्ये कुठल्याही मतदारांना मतदान नाही करण्याची इच्छा असेल तर नोटा म्हणून पण एक चिन्ह उपलब्ध आहे. तो एक युनिव्हर्सल चॉईस त्यांच्यासमोर आहे की ते मतदान करू शकतात. एक अत्यंत महत्त्वपूर्ण एक संधी आपले सर्व युवकांसाठी असतो आणि टॅबुला रसा पण तशाच आहे. तो आपण टॅबुला रसा कार्यक्रम अंतर्गत जो जवळपास 400 कॉलेजेसमध्ये आपण राबवला. त्याच्यामध्ये आपण या सर्व नवमतदारांना एक पांढरा पेपर दिला आणि त्याला आपण सांगितलं की या पांढरा पेपरवर तुम्ही काही करू शकता. या पांढऱ्या पेपरवर तुम्ही एक कहाणी लिहू शकता, कविता लिहू शकता, चित्र म्हणजे काढू शकता, त्याच्यामध्ये एक संगीतचा बोल लिहू शकता.
हं.
या हा पांढऱ्या पेपरला तुम्ही फाडून टाकू शकता, त्याला जळून टाकू शकता. हे तसंच हे तुमची स्वतंत्र आहे, तुम्हाला काय करायचे आहे या स्वतंत्रांना हे तुमच्या हातात आहे.
हं, हं.
आणि या एक अनुभव आणि याची एक सिम्युलेशन आपण त्यांना करून दिलं आणि याचा एक चांगला प्रतिसाद पण आपले विद्यार्थीकडून आपल्याला मिळालेला आहे. आणि या नवमतदारांना हा एक स्वतंत्राची संधी या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. आणि मी त्या सर्वांना विनंती करतो की मोठी संख्येमध्ये आपण सर्वांनी मतदान करावं.
बरं. सर, माझा पुढचा प्रश्न आहे की लोकसभा मतदारसंघात एकूण किती मतदान केंद्र आहेत? तालुकानिहाय त्याची वर्गवारी केलेली आहे का? आणि विधानसभा मतदारसंघानुसार वर्गवारी करण्यात आलेली आहे का?
लोकसभा मतदार केंद्रामध्ये प्रत्येक विधानसभा निहाय वर्गवारी करण्यात आलेला आहे. पूर्ण जळगाव जिल्ह्याचा अगर आपण विचार केला तर जळगाव जिल्ह्यामध्ये 3800 पेक्षा जास्त मतदार केंद्र आहे. प्रत्येक केंद्रामध्ये 1500 पर्यंत मतदार आहे. काही ठिकाणी अगदी लहान मतदार केंद्र आहे ज्या ठिकाणी 100-200चे पण मतदार आहे आणि काही ठिकाणी 1500 पर्यंतचे मतदार एक केंद्रावर आहे.
हं, हं.
या पूर्ण नियोजन या जळगाव जिल्ह्यामध्ये करण्यात आलेलं आहे.
हं, हं.
प्रत्येक विधानसभा मतदार संघामध्ये जवळपास 350 मतदार केंद्र आहे आणि 6 विधानसभा मतदार केंद्र जोडून आपल्याकडे एक लोकसभा मतदार संघ तयार होतो.
हं, हं.
तर जवळपास 1800 आणि 1800 मतदार केंद्र असं 3800 मतदार केंद्र आपल्याकडे जळगाव जिल्ह्यामध्ये एकत्रितपणे आहे.
बरं. काही अतिसंवेदनशील जे आहेत मतदान बूथ या मतदारसंघात आहेत का? आणि जर असतील तर त्यासाठी काय बंदोबस्त करण्यात आला आहे?
अतिसंवेदनशील मतदार केंद्र या जळगाव जिल्ह्यामध्ये फक्त 3 आहे. त्याच्यामध्ये 2 तांत्रिक कारणमुळे आहे की त्या ठिकाणी रिपोल झाला होता आणि एक म्हणजे सुरक्षा सुव्यवस्थेच्या दृष्टीने जरासं संवेदनशील म्हणून त्या ठिकाणी ओळखण्यात आलेलं आहे.
हं, हं.
आपल्याकडे मागच्या निवडणूक प्रक्रियेमध्ये 36 असं केंद्र होतं आणि मागच्या 5 वर्षामध्ये जिल्हा प्रशासनाने केलेल्या कामामुळे आणि पोलीस विभागाच्या माध्यमातून झालेल्या सर्व मेहनतीमुळे आपलं या जो संवेदनशील मतदार केंद्र आहे त्याची संख्यामध्ये आपल्याला कमतरता झालेली आहे आणि ही एक आनंदी गोष्ट आहे.
हं, हं. हं.
आपल्याला या ठिकाणी जो त्या ठिकाणी आपण सुरक्षा ठेवणार आहे त्या ठिकाणी केंद्रीय पोलीस बलचं नियोजन राहणार आहे, स्टॅटिक सर्वेलन्स टीम्स राहणार आहे, व्हिडिओग्राफी आणि ची नियोजन राहणार आहे, वेबकास्टिंग म्हणजे त्या ठिकाणी झालेल्या व्हिडिओग्राफीला इंटरनेटच्या माध्यमातून अगदी दिल्लीला भारत निवडणूक आयोगापर्यंत पाठवण्यात येणार, मुंबईला मुख्य निवडणूक अधिकारीपर्यंत पाठवण्यात येणार, जिल्हा स्तरावर माझ्यापर्यंत पाठवण्यात येणार आणि विधानसभा मतदारसंघामध्ये आपले जो सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी आहे त्यांच्यापर्यंत पाठवण्यात येणार.
हं, हं. हं, हं.
तर असं 4 स्टेजेसमध्ये त्यांचे निरीक्षण होणार आहे आणि अत्यंत व्यवस्थितपणे याचे नियोजन करण्यात आलेलं आहे.
बरं. सर, बऱ्याच वेळा काय होतं का, 13 मे जवळ आलेली आहे, निवडणूक आहे, त्या दिवशी मतदारांनी बाहेर पण पडायचं आहे आणि आम्हाला फक्त वोट द्यायचा आहे तिथे जाऊन. पण ही पूर्ण प्रक्रिया राबवताना म्हणजे दिवस रात्र जी मेहनत आहे जिल्हा प्रशासनाची, ते आम्ही याची देही याची डोळा पाहतो आहोत. तर एकूण किती कर्मचारी या निवडणूक प्रक्रियेमध्ये सहभागी झालेले आहेत, हे एक उत्सुकता आमच्या श्रोत्यांना आणि मला सुद्धा आहे.
21,000 कर्मचारी या निवडणूक प्रक्रियेमध्ये सहभागी आहे आपल्या जळगाव जिल्ह्यामध्ये. त्याच्याशिवाय पोलीस विभागाच्या गरजेनुसार कर्मचारी त्याच्यामध्ये सहभागी आहे. पोलीस विभागाचे जवळपास 4.5 असं एकूण 25,000 कर्मचारी या पूर्ण प्रक्रियेमध्ये. या कर्मचारीमध्ये सगळे प्रकारचे आहे, बँकांचे अधिकारी आहे, शिक्षक मोठ्या संख्येने आहे, त्याच्याशिवाय आपले शासकीय विभागाचे विभिन्न विभागाचे अधिकारी आहे, हमाल कर्मचारी आहे, त्याच्याशिवाय खाजगी वेंडर्स जो आहे 13 प्रकारचे वेंडर्स असतो, काही जण टेंट्स लावतात, काही जण कूलर लावतात, व्हिडिओग्राफी करतात, यासारखे जो वेंडर्स आहेत त्यांचे कर्मचारी आहे. या सगळे प्रकारचे 21,000 प्रकारचे कर्मचारी या निवडणूक प्रक्रियेमध्ये सहभागी नोंदवलेला आहे. आणि या मोठी प्रक्रिया जो आहे जवळपास 8 महिने, पहिली मीटिंग याच्यामध्ये सप्टेंबरच्या महिन्यात झाली होती आणि सप्टेंबरपासून आजपर्यंत, तो सप्टेंबर 2023 पासून आजपर्यंत जवळपास 8 महिन्याच्या कालावधीमध्ये या पूर्ण नियोजन करण्यात आलेले आहे. याच्यामध्ये बारीक सारीक गोष्टीचे नियोजन करण्यात आले, परंतु जळगाव जिल्ह्यामध्ये अनुभवी अधिकारी असल्यामुळे एवढा अडचण आली नाही. हे माझी पण तिसरी निवडणूक प्रक्रिया आहे, तो असा म्हणजे आधीचा अनुभव असल्यामुळे अगदी सिस्टमॅटिकली आपण शोध करू शकतो की काय काय गोष्टी करणं गरजेचं आहे, काय काय गोष्टी कसं करणं आहे आणि त्या अनुभवाच्या माध्यमातून आणि निवडणूक आयोगाची सखोल सूचना आपल्याकडे असतो, त्यांची वेळोवेळी एवढी आढावा असतो, त्यामुळे निवडणूक प्रक्रियेमध्ये आपण अचूक निवडणूक कसं करता येईल आणि आढावामुक्त निवडणूक कसं करता येईल या दोन्ही गोष्टीवर आपण प्रयत्न करतो. 6 सिग्मा रूल जो आहे आपले त्याच्या आपण अचीव करायला प्रयत्न करतो. तर या सगळ्या गोष्टी आपण यावेळी केल्या आणि मला विश्वास आहे की जळगाव जिल्हा जो आहे आतापर्यंत सगळे निवडणूक प्रक्रियाच्या कामामध्ये दरवेळी आपली कौतुक आतापर्यंत झालेली आहे आणि मला माझी प्रयत्न आहे, आपली मेहनत आहे की भविष्यामध्ये पण याची कौतुक होत राहणार.
सर, जसं की आपण सांगितलं की वेगवेगळ्या माध्यमातून, रील्सच्या माध्यमातून आपण महिलांपर्यंत पोहोचलो, तेवढा अभ्यास आपला झाला आहे. तर ऐकिवात आहे की 100 मीटरच्या आत मोबाईल नाही न्यायचा. आजकाल मोबाईलवर सगळं चालतं आणि मी वोट दिलं हे मी मला फोटो पण काढायचा असतो. 100 मीटरच्या परिसरामध्ये मोबाईल अलाउड नाही किंवा तिथे जे काही प्रायव्हेट लोक ॲटो रिक्षांना मतदारांना घेऊन येतात त्याच्यावरही अशी काही बंदी वगैरे आणलेली आहे का?
नाही, काही बंदी नाही आहे. आपल्याला 100 मीटरचं जो आहे की मतदान करताना तुम्हाला कुठल्याही प्रकारची मानसिक दबाव नसावा.
हं.
त्याच्यासाठी फिजिकल डिस्टन्स क्रिएट करणं जरासं गरजेचं आहे, डिसिप्लिन मेंटेन करणं गरजेचं आहे आणि कुठल्याही प्रकारची म्हणजे शांतता भंग होऊ नये. एका मतदानची प्रक्रिया म्हणजे ही देश स्तरावरची प्रक्रिया आहे आणि ही अत्यंत महत्त्वपूर्ण प्रक्रिया आहे.
हं.
कुठल्याही प्रकारची अडचण याच्यामध्ये येऊ नये याच्यासाठी ही 100 मीटरच्या नियमावली आहे. परंतु यदि ऑटो रिक्षाच्या जो वाहन चालककडे अगर त्यांचा जो प्रवासी आहे त्याच्यामध्ये अगर कोई ज्येष्ठ नागरिक, गरोदर माता, दिव्यांग बांधव असेल तर त्या म्हणजे 100 मीटरच्या आतपर्यंत पण म्हणजे येतात आणि त्याला सोडता येईल.
हं.
परंतु अगर त्यांनी बाहेर पण सोडला तर काय अडचण नाही. आपल्याकडे व्हीलचेअरची सुविधा उपलब्ध आहे, आपल्याकडे प्रत्येक ठिकाणी व्हीलचेअर असिस्टंटची सुविधा उपलब्ध आहे आणि सगळे नियोजन आहे.
हं, हं.
आणि मी महिलांच्या एक आपण महिलांचा उल्लेख केला, एक गोष्टी मी आपल्याला उल्लेख करतो की महिलांमध्ये एक संभ्रम होता की यदि लहान मुलं असेल त्याला तो ते कसं मतदान केंद्रात घेऊन जायचं आहे, उन्हात उभे राहावं लागेल.
हं. हं.
तर प्रत्येक मतदार केंद्रावर या पहिल्यांदा बाल संगोपन केंद्र या चाइल्ड केअर सेंटर उभा करण्यात आलेलं आहे.
हं.
एक फार मोठी निर्णय घेण्यात आली आहे. त्याच्यामुळे महिलांना त्या मुलांना तिथे घेऊन जायचं आहे, मुलांना अंगणवाडीची सेविका सांभाळणार, ज्या ते जो 15, 20, 10 मिनिट जो लागणार आहे मतदान करायला त्या ठिकाणी ते अंगणवाडी सेविकाच्या केअरमध्ये राहणार. त्या ठिकाणी त्यांना खेळ साहित्य, पिण्याच्या पाण्याची सोय, ORS सोल्युशनची गरज पडली तर ORS solution, औषध, सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी उपलब्ध आहे.
हं.
आपल्याकडे एक और एक मोठा प्रश्न होता की गर्भवती महिला फार कमी संख्येमध्ये मतदान करतात, ज्या लोक आजारी आहेत ते फार कमी संख्येमध्ये मतदान करतात, जसे रक्तदाबाचा प्रॉब्लेम आहे, कॅन्सरग्रस्त आहे, TBचे पेशंट आहे इत्यादी, तर त्यांनी मतदान करावा.
हं.
त्याच्यासाठी प्रत्येक मतदार केंद्रावर आपण आरोग्याची सुविधा उपलब्ध करून दिली आहे. फर्स्ट एड किट आहे, काही ठिकाणी तर MBBS डॉक्टरांची नियुक्ती आहे.
हं.
तो आपण आपल्याला या सगळे सुविधा आहे, फक्त आपण मतदान करण्यासाठी मोठ्या संख्येने यावं.
तेच मी तुम्हाला विचारणार होतो की ऊन खूप आहे आणि जळगावचं ऊन आणि त्याच्यात 13 मे म्हणजे उन्हाळ्याचा मे, तर ह्याचा परिणाम आपल्या मतदानावर होईल का? काय वाटतं तुम्हाला?
नाही, नक्की होईल, परंतु आपण उन्हात म्हणजे कामासाठी जातो, शेतात जातो, तो मला असं नाही वाटतं की ऊन एक महत्त्वपूर्ण कारण आहे.
हं. हं.
मतदारांच्या रांगेत उभे राहण्यासाठी आपण त्या ठिकाणी टेंट प्रत्येक मतदार केंद्रावर तयार करून दिलेला आहे. लहान मुलं असेल आपल्यासोबत तर त्याच्यासाठी आपण एक बालसंगोपन केंद्र तयार करून दिलं आहे. उन्हामुळे आपल्याला काही त्रास झाला तर व्हीलचेअरची सुविधा आहे, आरोग्य सेवा त्या ठिकाणी उपलब्ध आहे.
हं, हं.
तो अडचण पडसे काय नाही, तिथे कूलर्सची आपण सुविधा उपलब्ध करून दिलेली आहे.
बरं.
आणि मतदानाचा वेळ जो आहे 1 तास वाढवण्यात आलेला आहे, 6 वाजेपर्यंत आहे. 5 ते 6च्या वेळात आपण येऊन मतदान करू शकतात आणि अगर आपण रंगात असेल तर 6 से पुढे पण मतदानाला घेऊन जाता येईल, परंतु 6 वाजताच्या क्षणी आपण हा रंगात असला पाहिजे, ते लाईनमध्ये असला पाहिजे. आणि सकाळी 7 वाजता मतदान सुरू होतं.
हं.
तो अगर आपल्याला उन्हामुळे अडचण असेल तर 7 ते 9 मध्ये आपण मतदान करावं.
हं.
जेवढी महिलांना आपण आता मोबिलाइज करतोय, जेवढे ज्येष्ठांना आपण मोबिलाइज करतोय, त्यांना आपण विनंतीही करतो की तुम्ही सकाळी 7 ते 9 मध्ये मतदान करा.
हं. हं.
आणि विभिन्न प्रकारचे म्हणजे चांगले उपक्रम मी ऐकायला मला मिळतोय. एक उत्सुकता लोकांच्या समोर पण आहे.
हं.
जसं आज एक काही जण माझ्यासमोर आले होते, ते म्हटले की त्यांचे एक सोसायटीमध्ये 600 लोक आहे आणि त्यांनी सगळ्यांनी ठरवलं आहे की सकाळी 7 वाजेपासून 8:30पर्यंत त्यांनी मतदान करणार ठरवलं आहे. ते 3-4 मतदान केंद्रावर आहे आणि 3-4 मतदान केंद्रावर मतदान केल्यानंतर ते सगळे एक चौकात जमून ते राष्ट्रीय गीत साजरा करणार 9:30 वाजता. तर यासारखा विचार भरपूर लोक करतात. महिला बचत गटाने ठरवलं की ते एक रंगाची साडी घालून ते मतदान करायला जाणार. जसं ते काहीतरी सामाजिक कार्यक्रमामध्ये एक आपण म्हणतो ना की लोकउत्सव आहे, ही आपला लोकतांत्रिक उत्सव आहे, तर एक सुंदर एक उपक्रम या ठिकाणी विचार करण्यात येत आहे. तर यासारखा लोकांमध्ये एक आनंदी वातावरण आहे. तरुणांमध्ये इंस्टाग्रामवर टाकण्यासाठी आपण म्हणजे सेल्फी बूथ्स तयार करून दिलेला आहे. त्या ठिकाणी इंस्टाग्रामेबल आयडियाज त्या ठिकाणी केलं आहे. आपण चांगले अवॉर्ड्स स्कीम काल जाहीर केलं. आपण वर्तमानपत्रात वाचलं असेल, समाचारपत्रात वाचलं असेल की एअरपॉड्सपासून म्हणजे कॅरिओके सिस्टमपर्यंत आपण सगळे ते अवॉर्ड्समध्ये देतो की ज्यांची एक चांगली कहाणी असेल मतदारांमध्ये. हा एक नियोजन एक मोठ्या प्रमाणात करण्यात आलं. या सगळ्या गोष्टीचा विचार करता मला विश्वास आहे की सगळे घटकासाठी जळगाव जिल्ह्यामध्ये मतदानमध्ये लोकांची उत्सुकता वाढवावा याच्यासाठी आपण प्रयत्न करतोय. आणि युवांबद्दल माझं एक म्हणणं आहे की मी एवढ्या युवकांशी बोललो या प्रक्रियेबद्दल, असं अजिबात नाही की युवकांना म्हणजे राजकारणाशी संबंध नाही या राजकारणामध्ये इंटरेस्ट नाही. ते प्रचंड यूट्यूब व्हिडिओज जो आहे, जो व्हेरियस मीडिया इन्फ्लुएन्सर्स आहेत त्याच्या व्हिडिओज बघतात, आपल्यासारखं शोज ऐकतात, त्याच्यामध्ये भरपूर इंटरेस्ट आहे, ते इतिहास वगैरे पण बघतात. परंतु या सगळ्या गोष्टीमध्ये ते मतदानमध्ये जाण्याचे म्हणजे जास्त विचार करतात. तर माझं म्हणणं आहे की अरे एक वेळा निर्णय घेऊन तो दाखवा. ते मी एक आता तुमच्याकडे येताना एकशी मी विचारलं की तुम्ही मतदान करायला जाणार आहे का? ते म्हटलं नाही. मी म्हटलं क्यों नाही जाणार? ते म्हटलं की तुम्ही त्यांना विचारलं की तुम्हाला माहिती आहे का काय काय इश्यूज काय काय आहे, विचार काय काय आहे, लोक हे काय काय? ते म्हटलं पूर्ण विचार आहे, मी ऐकलंय, वाचलंय, यूट्यूबवर बघितलं आहे, दोन्ही पक्षाचं ऐकलं आहे आणि याबद्दल माझं ठाम मत पण आहे. परंतु ते म्हटलं मी खूप कन्फ्युज आहे. तुम्ही म्हटलं की एक वेळा तर जाऊन तिथे उभे राहून विचार करून तर दाखवा, स्वतंत्राचा अनुभव तर घ्या. तर वही युवकांना माझं एक म्हणणं आहे की तुम्ही घ्या आणि तुमची इंटरेस्टिंग कहाणी, इंस्टाग्रामचे फोटोज तुम्ही मला लिंक पाठवा. एक नंबर पण मी साजरा केला आहे आणि आपल्या रेडिओच्या माध्यमातून पण सर्वांना मी सांगतोय की आपण त्या नंबरवर तुम्ही पाठवा, जिल्हाधिकारी कार्यालयाच्या वेबसाईटवर आपला फोटो अपलोड करा आणि मला पूर्ण विश्वास आहे की आपली हे जो पूर्ण मेहनत आहे ते अत्यंत चांगल्या पद्धतीमध्ये आपल्याकडे याची रिस्पॉन्स आपल्याला मिळणार आहे.
जाता जाता काय आव्हान तुम्ही कराल?
जाता जाता मी जळगावकरांना फक्त हे आवाहन करेल की 13 मेच्या दिवशी सकाळी 7 ते संध्याकाळी 6पर्यंत आपण मतदान करण्यासाठी आवर्जून यावं. ज्येष्ठ नागरिकांना मी पत्र पाठवलं आहे, प्रत्येक घराला माझं एक पत्र पोहोचलेलं आहे की तुम्ही मतदान करायला यावा. त्याच्यामध्ये असलेली सुविधा आपण उल्लेख करून दिलेला आहे. युवकांचे कार्यक्रम मोठ्या प्रमाणात करून देण्यात आलेला आहे. महिलांना आपण आमंत्रित केलेलं आहे. प्रत्येकाची अडचण सोडवण्यात आलेलं आहे. जेवढे बहाणे होते त्या सगळे बहाणेवर आपण काम केलेलं आहे. 3 दिवस सुट्टी जी आहे तो आपल्या परिवारामध्ये जे लोक बाहेर गेलेले आहेत त्यांना परत बोलून घ्या, जसे आपण इतर पर्वत्योहारसाठी बोलवत आहे. माझी सर्वांना विनंती आहे की मोठ्या संख्येमध्ये मतदान करावं. लाईनमध्ये तुम्हाला अडचण होणार नाही त्याची आपण नियोजन केलं आहे. आणि मी आपल्याला आपले जिल्हाधिकारी म्हणून आणि आपले या ठिकाणी सेवक म्हणून विनंती करतो, आदरपूर्वक विनंती करतो, निमंत्रण देतो की आपण या मतदान प्रक्रियेसाठी सहभाग व्हावा. या संधी आपण सोडू नये आणि आपण मतदान नक्की करावं.
सर, चला मतदान करूया कार्यक्रमामध्ये आम्ही पण आवाहन करतोय की आपल्या जळगाव जिल्ह्याचा रेकॉर्ड झाला पाहिजे आणि 100% मतदानचा प्रयत्न आपण सगळ्यांनी मिळून करूया. त्यासाठी दिवस रात्र प्रशासन तुम्ही झटता आहात. तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आज वेळातला वेळ काढून तुम्ही आलात रेडिओला. रेडिओ मनभावनच्या आमच्या संपूर्ण टीमतर्फे मी आपला आभारी आहे. धन्यवाद. नमस्कार.
नमस्कार.